आज तुमच्या सगळ्यांजवळ मी एक तक्रार करणार आहे या पोराची. यानं काय केलं माहिती आहे का आज माझ्यासोबत?
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर काल आम्ही हळदीच्या कार्यक्रमाला आलेलो होतो आणि तुम्हाला म्हटलं की हळदीचा कार्यक्रम वगैरे सगळं आम्ही याच्यात काही दाखवू, पण कसं आहे, ओम दादाने हा व्हिडिओ शूट केलेला होता, तर त्यांच्या चॅनलला हा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. आणि प्रत्येकाच्या चॅनलला म्हटल्यावर नाही ना कोणी बघणार नाही, त्यामुळे हा व्हिडिओ काही मी शूट केलेला नाही आहे. तर हळदीचं डेकोरेशन बघा या पद्धतीचं होतं पाठीमागे. आणि रात्री इकडे थंडी पण खूप होती, खूप म्हणजे खूप भयंकर परेशान झाली. एवढी सोय असताना देखील इथे खूपच परेशान झालेली. तर इथं झोपले होते काही जण सोफ्यावरती आणि मी इथे होतो काय, तर इथे होतो. आणि झालं असं की सकाळी सकाळी खूप थंडी वाढली आणि अशा पद्धतीनं कशी तरी रात्र काढली, कारण की इतकी सोय होती, सगळं अंगावर घ्यायला यायला वगैरे होतं, पण थंडीच एवढी होती की काय सांगू. आपल्या जालन्याला तेवढी थंडी नाही आहे आणि इकडे कन्नडला म्हणलं ना विषयच नाही बाबा, एवढी थंडी भयंकर. मग काही सकाळी उठलो वगैरे, चाय वगैरे घेतली, आता बाकी आंघोळ वगैरे सगळं काही बाकी आहे आणि लग्नाची तयारी वगैरे सगळं काही इथं झालेलीच आहे. बाकी जी काही राहिली तिथं सगळी सोय त्यांच्याकडे, तर काही आपल्याला काही करायची गरज नाही. सगळ्या गोष्टी ते त्यांच्या हाताने करून घेणार आहेत जे मंगल कार्यालय आहे तिथं. आणि एकदम मस्त याच्यामध्ये डेकोरेशन वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे. तर रवी भैया, रवी भैया आहे आपल्यासोबत. काय कसं काय झालं आता?
सकाळी सकाळी उठलोय, खूप जास्त थंडी इकडं. मी पुण्याला होतो, तुम्हाला एवढी जाणवली नाही, पण इथं रात्रीपासून बघतोय भयंकर थंडी आहे. पण इथं आम्हाला आग- अंगावर घ्यायची चांगली व्यवस्था होती रात्री झोपायला पांघरून, त्यामुळे मस्त झोप झाली. आता आवरतोय.
तर बघितलं पुण्याला पण एवढी थंडी नाही तेवढी इथं आपल्या कन्नडला थंडी आहे. तर रामभाऊ तुमची कशी झोप झाली? ए दोन मिनिटात ओके.
झोप झाली का?
चहा घेऊन येईल ते है ना, चहा घ्यायला गेले ना आमचे सूरज भाऊ, आमचे लुंगे साहेब.
हो, चहा घ्यायलाच गेला. Good morning guys.
Good morning. तर बघा आता लग्नाची तयारी वगैरे हे बघा, इथं स्टेज वगैरे सगळं रेडी दिसतंय पाठीमागे. तर भेटू आता थोड्या वेळात. काय करतो मी, लग्न वगैरे आहे तेवढं थोडासा व्हिडिओ याच्यामध्ये पार्ट ॲड करतो, कारण की व्हिडिओ खूप लांबा होईल, त्यामुळे भेटू थोड्या वेळामध्ये.
मोठा हाती बघायला.
तर आत्ता सकाळ सकाळी मी आंघोळ केलेली वाटत नसेल पण केलेली आहे, तेच कपडे घातलेत कारण की थंडी खूप आहे. आणि मी जॅकेट एक म्हणजे हुडी एकच आणलेली आहे, त्यामुळे दुपारपर्यंत हे घालणार, लग्नामध्ये कपडे चेंज करणार. बाळा हाय कर एकदा, हाय कर,
सानवी
हाय करा, हाय करा,
हाय कर सानू, कर हाय.
बेटा हाय कर, हाय कर, हाय कर.
हाय काका, हाय मामा, कसं आहेस तू?
इकडे बघ, इकडे बघ.
सानवी झोपेतून उठली त्यामुळे ती काही बोलत नाहीये.
हा, ती खूप आता एरमून जाईन जरा.
हा
हाय कर ना बेटा एकदा, हाय कर ना.
कर, हाय कर एकदा. चल ना बाळा, कर ना एकदा हाय, कर कर चल.
चल तुला नाही बोलला. एका गावातले तरी याला बोलत नाही जास्त ती.
नाही येते ती माझ्याकडे, झोपेतून उठलेली त्यामुळे काही येत नाही ती.
तू थंडी वाजते बेटा?
तर चला, यांची तर आंघोळ झाली, आम्ही पण करून घेतो आणि भेटतो थोड्या वेळात.
थंडी वाजते, थंडी. चाय प्यायचं?
बघ.
चाय.
नमस्कार. तर आता सगळ्यांच्या आंघोळी वगैरे झालेले, फ्रेश, सगळेजण कोवळ्या उन्हामध्ये आलेले, कारण थंडी वाजते ना, तर सगळेजण आता जेवण तर भूक लागली, नाश्ता जर भेटला तर खूपच अति सुंदर भेटेल थोड्या वेळामध्ये. तर चालू असेल तयारी वगैरे. बाहेर दोघं तिघे जण तर गेले बाहेरच नाश्ता करायला. तर आम्हाला भूक लागली. रामभाऊ, भूक लागली का तुम्हाला? काय नाश्ता करायचा का बाहेर जाऊन? हम्म नाश्ता बाहेर जाऊन करावं लागेल, थंडी खूप होते इथे. आत्ताशी सूर्योदय उगवलाय काय. तर चला आता नाश्ता वगैरे करतो आणि भेटतो तुम्हाला थेट लग्नामध्ये.
आज तुमच्या सगळ्यांजवळ मी एक तक्रार करणार आहे या पोराची. यानं काय केलं माहिती आहे का आज माझ्यासोबत? आज सकाळी मी आंघोळीला जात होतो, तिथं मी गरम पाण्याची बादली नेऊन ठेवली होती, यानं त्यामध्ये येऊन थंड पाणी ओतलं आणि मला याच्यामुळे आज थंड्या पाण्याने आंघोळ करावं लागली. एक तर उशिरा झाली,
किती डिग्री सेल्सिअस आहे इथं? चार पाच डिग्री सेल्सिअस.
चार पाच नाही, हा चार पाच नसल, एवढं नसल, दहा बारा दहा बारापर्यंत असेल, पण एवढ्या कडाक्याच्या थंडीमध्ये थंड्या पाण्याने आंघोळ. आणि नंतर काय म्हणतो, मला माहीतच नव्हतं.
त्यांनी केली नव्हती ना म्हणून करायला.
आता काय बोला याच्यावर सांगा. नुसते असं परेशान करून सोडते. मग असं वाटतं की यांना कुठं न्यावं किंवा यांच्यासोबत जावं का नाही असं वाटतं.
मित्र कशासाठी असतात?
हे असे पण मग कारण काय देते माहित नाही.
हा मग
पण मग तुझं काम काय होतं, मग परत गरम पाणी आणून द्यायचं, दिलं का तू?
नाही, ऍक्च्युली झालं काय, उशीर होत होता.
हा
मी याला म्हटलं मला आंघोळ करू दे, हा म्हणे मला करू दे. म्हटलं ठीक आहे कर तू. मग याने अगोदर बादली नेली, मग मी तसं केलं. स्कॅम करावंच लागेल ना,
काय कमाल आहे, काय काय कारण द्यायला लागला. तुलाच पटतंय बा सोनू, मला बिलकुल पटत नाही या गोष्टी, मला बिलकुल पटत नाही या गोष्टी.
स्कॅम झाला, स्कॅम झाला, स्कॅम.
करावंच लागेल.
काय कमाल आहे काय नाही, अवघड आहे बाबा.
लग्नाची पूर्ण तयारी झाली होती, पण जेवणाचा कार्यक्रम हा जो लग्न लागायच्या आधी होता, तर त्यामुळे म्हटलं चला एकदा जेवणाकडे पण जाऊया. आणि भूक पण लागलेली होती, दुपारी टाइम झाला होता एक दीड, तर मग चला म्हटलं आता जेवण एकदा करूनच घेऊया. तुम्हाला जामूल आवडेल नाही का?
मस्त.
आवडत नाही? खाल्ले नाही तुम्ही?
हा बोला.
चार चार दिसायला लागले. हे पहा, माझ्याकडे तर जामूलची वाटीच नाही, ठेवून दिली मी.
नाही नाही, ते नवरी करतच राहतं फक्त.
खायचे?
रुको जरा, सबर करो.
हो हो.
सबको धक्का बुक्की नाही. वा, माने ना खाल्ले का?
हो हो.
अरे वा, मानेला पण आवडत नाही.
हा हा करून टाकतो हा.
ज्यांना गुलाबजामुन आवडते त्यांच्या ताटामध्ये जे जामूल आहे ते राहिलेले नाहीये.
हा, तुम्हाला कधी लागतं ते?
तर मित्रांनो, आता सगळी इथं तयारी झालेली, सगळ्यांची जेवण वगैरे झाले आणि एक गोंधळ उडाला. कारण काय झालंय माहिती का रवी भाई, तुम्हीच सांगा काय झालं.
काय झालं होतं की आता सुदर्शनकडे आहेत दोन मोबाईल, ओमकडे आहेत दोन मोबाईल, सगळ्यांकडे इथं दोन दोन मोबाईल आहे. आणि जो आयफोन होता सुदर्शनकडे दोन्ही आयफोन आहे, तर त्या एका आयफोन मध्ये कार्ड नव्हतं आणि तो आयफोनच हरवला लग्नात. सगळं लग्न सगळ्या ठिकाणी शोधलं, कुठेही सापडत नव्हता. गाडीत पाहिला, सगळ्यांना विचारलं, नंतर माईकवर अनाऊन्स करायचं होतं की कुणाला मोबाईल सापडला तर सांगा आणि तो आणून द्या. आणि कार्ड नसल्यामुळे त्यावर फोनही करू शकत नव्हतं, फक्त व्हॉट्सअप होता आणि व्हॉट्सअपला नेट नव्हतं, त्याच्यामध्ये वायफायवर चालत होतं ते. मग आम्ही सगळं म्हणजे शोधून शोधून दमलो. बाकी मी आणि सोनू कपडे बदलायला थांबलो तिथे गाडीजवळ.
आणि तो मोबाईल आहे मित्रांनो, तो मोबाईल मॅच तुलता मीच माझ्या घेतो.
नाही, खोटं बोलतोय
नाही, खोटं
हा,
रामभाऊ.
बोलतोय तो. आणि तो मोबाईल लास्ट मलाच सापडलाय.
आणि मोबाईल कुठे सापडला तर ते गाडीचा समोरचा काच आणि खाली एक स्पेस असतो ना बाहेरून, तिथं मोबाईल ठेवलेला होता.
हे इकडे आले मी तिथं मोबाईल ठेवून जा.
आम्ही निघालो होतो, पण मी म्हटलं माझा रुमाल राहिला, आपण रुमाल घेऊ गाडीतून. गाडीकडे गेला आणि सोनू स्वरूप पुढे गेला, लगेच त्याला तिथं हे दिसलं मोबाईल.
सगळे दोन घंटे परेशान होते आणि आम्ही दोघं असेच होतो की आम्ही गाडी पाशी बसलेलो होतो गप्पा मारत आणि निघलोय. आणि लास्टला म्हटलं चला एकदा आपण आरशामध्ये बघू. गाडीच्या आरशामध्ये बघायला गेलो, समोर तो फोन होता, मला मोबाईल सापडला. तर चला बघू आता लग्न कसं होतं काय. मग आपल्याला निघायचंय घराकडे, उशीर होतोय. लग्न वगैरे सगळं झालं होतं, अं, लागून काय पाच ते दहा मिनिटं झाले होते. नंतर म्हटलं चला एकदम फोटो वगैरे काढू आणि आपण अं, आवरायचं होतं आपल्याला घराकडे जाण्यासाठी. तर मग सुदर्शन आणि वहिनी फोटो काढत होती. तर अं, त्या टाइमला मग अं, त्यांचे व्हिडिओ वगैरे फोटो तर काढले, पण आमचे काढायच्या टाइमला कोण नव्हतं. फोटो वगैरे काढल्या आणि त्यांचे जे आहेत मॅरिड लाईफसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि लगेच आवरून आपण आता घराकडे निघणार. तर फायनल आपण ज्या कामासाठी आलो होतो ते आपलं काम झालेलं आहे, लग्न वगैरे सगळं झालेलं आहे. आणि व्हिडिओमध्ये जसं की पाहिलं तुम्ही की मी गार पाणी आंघोळ करायला लावली ओमदादाला, एक चांगलं केलं की वाईट केलं हे पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि पुढचे ब्लॉग आपले असे डेली येत राहतील आता, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपण लवकरच भेटूया आता उद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.